तेव्हा पहिलं पाऊल हे या इथे पडलं होतं आणि त्या पावलाचं निशाण म्हणून हे आता तलाव झालंय. अशी म्हणजे ट्रेकिंगच्या सुरुवातीलाच प्रॉब्लेम झाला होता. नमस्कार मित्रांनो, मी Kalpesh Shitkar, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन जागेबद्दल आपण माहिती करून घेणार आहोत, नवीन ठिकाणाबद्दल माहिती करून घेणार आहोत. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अंजनेरी हा नाशिक त्र्यंबकेश्वर रांगेतील महत्त्वाचा किल्ला आहे. नाशिक त्र्यंबकेश्वर रस्त्यावर नाशिकपासून वीस किलोमीटर अंतरावर अंजनेरी नावाचा फाटा आहे. अंजनेरी गावात गेल्यावर पायऱ्यांच्या वाटेने गडावर जाता येते. चार हजार दोनशे फूट उंची असलेला हा गड सोप्या चढाई श्रेणीचा गड असल्यामुळे इथे बिगिनर ट्रेकर्स सुद्धा ट्रेकिंगचा आनंद घेऊ शकतात. इथे भेट देण्यासाठी पावसाळा आणि थंडीचा काळ उत्तम ठरतो. गावाच्या सुरुवातीलाच रस्त्याच्या उजव्या बाजूला एक प्राचीन मंदिर बघायला मिळतो. आणि या ट्रेक सुरुवात करायच्या आधीच इथे एक रस्त्याच्या कडेला आपल्याला एक मंदिर दिसतं, प्राचीन मंदिर आहे आणि आतमध्ये बघितलं तर शिवलिंग सुद्धा आहे त्याच्यामध्ये. प्राचीन मंदिरापासून काही पावले पुढे चालत येताच रस्त्याच्या डाव्या बाजूला एक भले मोठे गेट दिसते आणि तिथूनच दिसतो तो मंदिराचा उंच असा कळस. सुरुवातीलाच असणाऱ्या पायऱ्यांनी वर जाताच एक प्रशस्त मंदिर बघायला मिळतो. इथे माता अंजनी आणि बाळ हनुमानाचे मंदिर आहे. थोडे पुढे जाताच एक अजून एक मंदिर बघायला मिळतं. या मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरातून दिसणारा नजारा खरंच मनमोहक आहे. अंजनेरी ट्रेकची सुरुवात ही अंजनेरी गावातून होते आणि गावातून थोडं वर आल्यानंतर पहिलंच आपल्याला इथे एक चौकी मिळते. तिथे आपल्याला या ट्रेकची, या किल्ल्यावर जाण्यासाठी आपल्याला एक तिकीट घ्यावी लागते. तिकीट घेतल्यानंतरच पुढे आपल्याला एंट्री मिळते. जर तुमचे तुमच्याकडे बाईक असेल किंवा अजून कोणती गाडी असेल तरी त्याचीसुद्धा तुम्हाला तिकीट घ्यावी लागेल.
नाशिकपासून वीस किलोमीटर अंतरावर अंजनेरी हे गाव आहे आणि इथेच याच गावाच्या पायथ्यापासून चालू होतो anjaneri trek. अंजनेरी गावाबद्दल सांगायचं झालं तर अशी मान्यता आहे की हनुमानाची आई म्हणजे अंजनी माता यांनी इथे पुत्रप्राप्तीसाठी इथेच तपस्या केली होती आणि त्या तपस्येनंतर हनुमानाचा जन्म याच ठिकाणी झाला, म्हणून या ठिकाणाला अंजनेरी असं म्हणतात. रस्ता वळणावळणाचा आणि लांब असल्यामुळे आम्ही पायवाट्याने वर जायचा विचार केला. ट्रेकची सुरुवात झाल्यानंतर सुरुवातीचा जो पॅच आहे तो आपल्याला असा जो लोकल रस्ता असतो त्याप्रमाणे आपल्याला बघायला मिळतो, जिथे की माती असते, चिखल असते. पावसाळ्यात आले तर तुम्हाला चिखल मिळेल आणि हेच जर उन्हाळ्यात आले तर तुम्हाला मातीसुद्धा मिळेल. आम्ही आता एका शॉर्टकटने चाललो आहे आणि त्याच रस्त्याला पुढे जॉईन होऊ, पण इथून व्ह्यू खूप छान मिळतो. चौकीपासून थोडं वर आल्यानंतर वर एका मोकळ्या जागेत येऊन पोहोचतो. इथून दिसणारी हिरवळ आणि समोर उभे असणारे सह्याद्रीचे काळेभोर कडे बघून मनावरचा सर्व ताण क्षणातच नाहीसा झाला.
प्रणय हाय बोल, डान्स कर.
डान्स कर. गुलाबी साडी, गुलाबी साडी करून दाखव.
हा प्रशांत हाय बोला.
तेजस गाणं गाव.
हाय बोलो.
हाय. और कुछ बोलना है? हाय.
डॉग्स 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 को लोग.
या सह्याद्रीत फिरताना जो सुख मिळतो तसाच काहीसा सुख सकाळी डोळे उघडताच मिळाला. रात्री गाडीत मिळालेली उडती झोप घेतल्यानंतर सकाळी डोळे उघडताच गाडी बाहेर दिसणारा हा दृश्य बघून भारावून गेलो. बऱ्याच दिवसांनी बाहेर पडल्यानंतर सकाळी सकाळी समोर असा नजारा पाहून खरंच सुखावून गेलो आणि मग अजूनच एक्सायटेड झालो ते ट्रेकिंगसाठी. पहिल्या चौकीनंतर तुम्ही पुढे आलेत तर तुम्हाला काही वेळाने दुसरी चौकी मिळते, पण तिथे एक प्रॉब्लेम होतो. तुमची बॅग चेक केली जाते, कॅमेरा असेल तर तुम्हाला तिथे लॉकरमध्ये ठेवावा लागतो आणि तिथून पुढे आल्यानंतर मग हा पायऱ्यांचा पायऱ्यांची जी वाट आहे किंवा पायऱ्या आहेत त्या स्टार्ट होतात आणि इथून ट्रेकिंगला खरी सुरुवात होते. अंजनेरी डोंगरावर साडेतीनशेहून अधिक वनस्पती असल्याचे म्हटले जाते. त्यातील निम्म्या वनस्पती पश्चिम घाटात आणि देशभरात आढळतात. सेरोपेजिया अंजनेरिका ही दुर्मिळ वनस्पती मात्र जगाच्या पाठीवर अन्यत्र कुठेही आढळत नाही. ती फक्त अंजनेरी डोंगरावर आहे. ज्यांचे अस्तित्व धोक्यात आले आहे अशा काही वनस्पती अंजनेरी डोंगरावर अद्यापही तग धरून आहेत.
जसं तुम्ही मागे पोस्टर पाहिलं की इथल्या माकडांना काही खाद्यपदार्थ खायला देऊ नयेत. जसं की तुम्हाला आधी सुद्धा सांगितलं होतं की हे हनुमानाचं जन्मस्थान आहे, तसेच हा जो भाग आहे तो डोंगर भाग आहे, त्याच्यामुळे इथे माकडा असणारच. दुसऱ्या चौकीनंतर पुढे आल्यानंतर इथे आपल्याला हे सह्याद्रीचे कणखर असे कातळकडे बघायला मिळतात आणि त्यावरून असा कोसळणारा पाणी किंवा त्यांचं नंतर धबधब्यात रूपांतर झालेलं बघायला मिळतं. ही सह्याद्री तिच्या कणखरपणासोबतच इथे आढळणाऱ्या विविध प्रकारच्या दुर्मिळ प्रजातींच्या वनस्पतीसाठी जगभरात प्रसिद्ध आहे. तुम्ही जर या सह्याद्रीमध्ये फिरायला येत असाल तर तुम्हाला वॉटरफॉल्स, ट्रेकिंग स्पॉट्स किंवा याच गड किल्ल्यांच्या पायवाटेने येणारे पाणी दिसेल. पण जर तुम्ही सह्याद्री हिंडायला आलेत, जगायला आलेत, अनुभवायला आलेत तर तुम्हाला हे कातळकडे दिसतील. हा थोडं पुढे आल्यानंतर आपल्या असं पायऱ्यांवरून पाणी बघायला मिळतं. नजारा खूप छान आहे, सगळीकडे पाणी आहे, पण त्यातल्या त्यात माकडं पण आहेत, त्याच्यामुळे मग मोबाईल जपून वापरायला लागतं. हे हे पायऱ्यांवरून पुढे चालत आलो ना की इथे आपल्याला एका राईट साईडला जैन लेणे बघायला मिळतात. अशा एकशे आठ जैन लेण्या या इथे या या अंजनेरी गडावर आहेत. आणि आता ही सध्या ही जी लेणी आहे ती बंद करून ठेवले, आतमध्ये परमिशन नाही आहे. पण इथून जो तुम्हाला व्ह्यू बघायला मिळेल ना, एक नंबर. गडाच्या पायऱ्या चढून वर आल्यानंतर मग इथे एका पठारावर येऊन पोहोचलो आपण. मागे बघाल तर धुके धुके आहेत आणि मागे वादळ पण आलंय. पहिली गोष्ट म्हणजे सांभाळून राहावं लागते इथे माकडांपासून. इथे ट्रेक करत असताना काही लहान मुले सुद्धा आलेली बघायला मिळाले. पठारावरून पुढे चालत आलो, सरळ चालत आलो की मागे बघा तुम्ही बघू शकता अंजनी मातेचं मंदिर लागतंय. आणि इथून परत पुढे जायला एक रस्ता आहे, तो बालेकिल्ल्याकडे जातो, जिथे बालेकिल्ल्यावर अजून एक अंजनी मातेचं मंदिर आहे. आणि धुकं खूप आहेत, म्हणजे समोरचा रस्ता पण दिसत नाहीये. वातावरण एकदम मस्त झालंय, हवा खूप सुटले, पण प्रॉब्लेम ऍक्च्युली काय की धुक्यांमुळे पुढचा रस्ता दिसत नाहीये.
मित्रांनो, ते पठारावरच्या मंदिरापासून थोडं पुढे आल्यानंतर आपल्याला पुढे एक तलाव मिळतो. अशी मान्यता आहे की पौराणिक कथेनुसार इथे जेव्हा हनुमानाने सूर्य गिळण्यासाठी झेप घेतली होती तेव्हा पहिलं पाऊल हे या इथे पडलं होतं आणि त्या पावलाचं निशाण म्हणून हे आता तलाव झालंय, अशी पौराणिक कथा आहे. तुम्ही बघू शकता मागे किती मोठं तलाव आहे ते. तलावापासून थोडं पुढे आल्यानंतर तुम्हाला मागे बघायला मिळेल की या साईडला ही एक गुफा आहे. ही गुफा जिथे अंजनी मातेने हनुमानासाठी जी तपश्चर्या केली होती पुत्रप्राप्तीसाठी, ती सिद्धी या साईडला मिळवली, म्हणजे या गुहेत मिळवली होती. ती जी गुहा आहे ती या साईडला आहे. तर आम्ही सध्या चाललोय वरच्या बा बालेकिल्ल्यावरच्या अंजनी मातेच्या मंदिरात चाललोय, जिथे हनुमानाचं जन्मस्थान आहे. हनुमानाच्या मंदिराच्या दिशेने जाण्यासाठी हे पायऱ्यांची वाट आहे. दोन्ही दिशेला दोन्ही बाजूंनी झाडी आहे. ॲक्च्युली सगळे वर गेलेत, मी मागे आहे. पश्चिम घाटात चार प्रकारची वृत्तीय जंगले आढळतात. पश्चिम घाटाच्या उत्तर व दक्षिण भागात पानगळीची जंगले व सदाहरित जंगले आढळतात. पश्चिम घाटाच्या उत्तरेला सामान्यतः दक्षिण भागापेक्षा कमी आर्द्रता असल्यामुळे कमी उंचीवर उत्तर भागात पानगळीची जंगले आढळतात. यात मुख्यतः सागाचे वृक्ष आहेत. हजार मीटरपेक्षा जास्त उंचीवर आर्द्रतेचे प्रमाण जास्त असल्यामुळे सदाहरित जंगले आढळतात. या दाट जंगलांमुळेच पठारावरील लोक इथे स्थायिक होऊ शकले नाहीत. पुत्रप्राप्तीसाठी अंजनी मातेने तपश्चर्या केलेली हीच ती गुहा. तर मित्रांनो, आता आम्ही शेवटच्या टप्प्यावर आलोय या ट्रेकच्या. की वर बालेकिल्ल्यावर आल्यानंतर जिथे हनुमानाचं जन्मस्थान आहे, जिथे जन्म झाला त्या ठिकाणी आलोय. तुम्ही मागे पाहू शकता, इथे हनुमानाचं मंदिर आहे आणि अंजनी मातेचं सुद्धा खाली मंदिर आपण पाहिलं होतं. तर असं म्हणतात की या ठिकाणी हनुमानाचा जन्म झाला. सध्या वातावरण खूप हे झालं, म्हणजे धुके दाटले आणि पाऊस पण खूप आहे, वारा खूप आहे. मजा आली, खरंच मजा आली. मंदिरात जाऊन दर्शन घेतला तोपर्यंत पावसाने सुद्धा जोर धरला. ट्रेकिंग करून झाल्यानंतर परतीच्या मार्गात पावसाने प्रचंड जोर धरला. तुफान वाऱ्याबरोबर वेगाने येणारे पावसाचे थेंब एखाद्या सुईप्रमाणे टोचायला लागले. या सगळ्यासोबतच धुक्यांनी सुद्धा त्यांचा रंग दाखवला आणि परतीचा मार्ग थोडा अवघड केला. कसे तरी पायऱ्यांपर्यंत पोहोचलो, पण इथे पोहोचताच लक्षात आले की पायऱ्यांवरील पाण्याचा जोर आधीपेक्षा आता खूप जास्त वाढला होता.
ट्रेकच्या सुरुवातीला आनंददायी वाटणारे पायऱ्यांवरील हे पाणी आता भीतीदायक वाटायला लागले, पण सर्वांनी एकमेकांना मदत करून सर्वजण सुखरूप खाली उतरलो. तर मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीलाच प्रॉब्लेम झाला होता, म्हणजे ट्रेकिंगच्या सुरुवातीलाच प्रॉब्लेम झाला होता की सेकंड चौकीला गोप्रो त्यांनी ॲक्च्युली हे केला, म्हणजे आम्हाला इथे ठेवायला लागलं आणि लॉकरमध्ये होता, त्याच्यामुळे मग पुढचं सगळं शूट मोबाईलमध्ये गेलं. त्यात प्रॉब्लेम असं झालं की मोबाईलमध्ये मोबाईलची चार्जिंग पण नव्हती आणि जास्त जेवढे शूट करता येईल, जेवढं कवर करता येईल तेवढं कवर करण्याचा प्रयत्न केला. तर मित्रांनो, आमच्या ग्रुपसोबतच ना दोन छोटी मुलंसुद्धा आहेत आणि त्यांनीसुद्धा पूर्ण ट्रेक कंप्लीट केला आहे. इवन या ट्रेकमध्ये खूप म्हणजे बऱ्याच वेळा असं जोराचा पाऊस, धुकं, वारा, थंडी खूप होतं, पण त्या दोघांनी हा ट्रेक पूर्ण केला. आणि ती दोघं मुलं आहेत. ही छोटी, तुझं नाव काय? नाव काय? हा, प्रणया. या प्रणयाने पूर्ण ट्रेक कंप्लीट केलं आहे. पावसामध्ये, थंडीमध्ये सगळं मस्त एकदम एनर्जेटिक होती ती पूर्ण ट्रेक कंप्लीट करेपर्यंत. आता ती आपल्याला गाडीमध्ये डान्स पण करून दाखवणार आहे. दाखवणार आहेस ना? कोणत्या गाण्यावर? हा, गुलाबी साडी विसरलीस तू. हा चालेल. आणि इकडं हा एक छोटू आहे, त्याने सुद्धा ट्रेक कंप्लीट केलंय. हाय कर, नाव काय तुझं? शौर्या.
उत्तर कर. लाजतंय.
<laughs> तर या दोघांनी पूर्ण ट्रेक कंप्लीट केलं. गारटले पण होते, पण त्यांनी कुठे हार न मानता पूर्ण शेवटपर्यंत ते गेले आणि ट्रेक कंप्लीट केलं. तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाय, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.